नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारचा आणखी एक मोठा झटका, तर ही मागणी पूर्ण होणार नसल्याचा सरकारचा पुनरुच्चार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही बातमी शेअर करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसापूर्वी AICPIची जून महिन्याची आकडेवारी समोर आली आहे. आता AICPIची जानेवारी ते जून 2024 या कालावधीमधील आकडेवारी समोर आली असून या आकडेवारीनुसार जुलै 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 3% वाढणार आहे हे स्पष्ट झालेले आहे. गेल्या 2 वर्षात पहिल्यांदाच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता एवढ्या कमी दराने वाढणार आहे. सध्या सरकारी नोकरदार मंडळींचा महागाई भत्ता हा 50% आहे. मात्र आता यामध्ये 3% वाढ होणार असून महागाई भत्ता 53% एवढा होणार आहे. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार असून याबाबतचा निर्णयही ऑक्टोबर महिन्यापर्यंत होणे अपेक्षित आहे. तर दुसरीकडे आता कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नसल्याची भूमिका मात्र आता केंद्र सरकारने पुन्हा एकदा जाहीर केली आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम अद्याप केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. यामुळे 18 महिन्यांच्या महागाई भत्ता फरकाची रक्कम आता सदर कर्मचारी मंडळीला लवकरात लवकर मिळावी यासाठी सरकारकडे आता पाठपुरावा केला जात आहे. केंद्रातील सरकारला निवेदनही देण्यात आलेली आहे. विविध संघटनांच्या माध्यमातून यासाठी गेल्या काही महिन्यामध्ये अनेकदा निवेदनही देण्यात आलेली आहेत. दरम्यान आता या संदर्भात सरकारने आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केलेली आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज सिंग चौधरी यांनी कोरोना काळातील 18 महिने महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाणार नसल्याचेही स्पष्ट केले आहे. यामुळे आता शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पुन्हा एकदा हिरमोड झालेला दिसून येत आहे.